स्वतःला विसर. लेखक Di Ba Mokashi. एका शहरात एक उनाड मुलगा राहत होता. एकवीस वर्ष त्यानं दुसरं काही केलं नाही. एकवीस वर्ष त्यानं पतंग उडवली. एकवीस वर्ष तो जुगार खेळला नि पोरींच्या मागे शीळ घालीत हिंडला. त्याला वडील नव्हते. आठ वर्षांपूर्वी वारले होते. आई होती नि धाकटी भावंड होती. आई दिवसभर गिरणीत काम करून मुलांची गुजराण करी. पहाटे गिरणीत जाण्यापूर्वी मुलांसाठी खायला प्यायला करून ठेवावं. शेजाऱ्या पाजाऱ्याला मुलांवर लक्ष ठेवायला सांगून आपण कामावर जावं. सायंकाळी थकून भागून आल्यावर मुलांना खाऊ पिऊ घालून कुशीत झोपी जावं. असे त्या माऊलीचे दिवस जात होते. तिचा हा एकवीस वर्षांचा मुलगा गळ्याभोवती रंगीबेरंगी रुमाल बांधून वावड्या उडवीत होता आणि पैशांची अडचण येताच आडून रडून आईजवळून मागून घेत होता. त्या दिवशी आकाश अगदी निळं होतं. मधूनच पांढरा स्वच्छ ढग दिसत होता. वाऱ्याची मंद झुळूक वाहत होती. पतंग खेळायला हवा फारच सुरेख होती. संध्याकाळपर्यंत त्यानं खूप पतंग उडवला. पुष्कळसे पतंग काटले. इतक्यात त्याची धाकटी बहीण घाबऱ्या घाबऱ्या धावत तिथं आली. त्याचा लेंगा उडीत म्हणाली, दादा दादा लवकर घरी चल, आई पहा कशी करते रे. तिचं बोलणं त्यानं ऐकलं, पण आपल्या नादातच तो म्हणाला, जा मी येतो. पण त्याची बहीण त्याला अधिकच ओढू लागली. तेव्हा तिला लोटून तो ओरडला, चल हट, घरी चालती हो.
Sample complete. Ready to continue?